चला नमस्कार लाडक्या बहिणींनो, लाडक्या बहिणीसाठी के वाय सी प्रक्रिया आहे. घरी बसल्या मोबाईलवर तुम्हाला के वाय सी करता येणार आहे. ही के वाय सी प्रक्रिया कशी करायची बघा. लाडकी बहीण योजना अशी करा के वाय सी प्रक्रिया तुम्ही घरी बसल्या करणार, अन्यथा जर तुम्ही ई के वाय सी केली नाही तर पुढचे जे काही ते हप्ते तुमच्या खात्यात जमा होणार नाही. घर बसल्या मोबाईलवर लॅपटॉपवर तुम्ही कशा प्रकारे के वाय सी करायची ती तुम्हाला स्टेप बाय स्टेप सांगणार आहे. त्यामुळे सेम तशीच के वाय सी करा, अन्यथा पुढचे पैसे तुम्हाला येणार नाहीत. संपूर्ण माहिती महिला बालकल्याण मंत्र्यांनी सुद्धा सांगितलेलं आहे की के वाय सी बंधनकारक आहे, त्याचा जी आर सुद्धा आलेला आहे. पहिली स्टेप सगळ्यात महत्त्वाची, तुम्ही वेबसाईटला जायचं. वेबसाईट कुठं आहे तर या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये वेबसाईटची लिंक दिली आहे. त्यासोबत आपल्या टेलिग्रामला सुद्धा लिंक दिलेली आहे, तिथं जाऊन सुद्धा लाडक्या बहिणीची लिंक किंवा डायरेक्ट गुगलला जा, लाडकी बहीण योजना टाका. पहिली जी कुठली तुम्हाला लिंक मिळेल त्या लिंकला क्लिक करा. क्लिक केलं की तुमच्यासमोर सेम अशा प्रकारे एक सरफेस तयार होऊन जातो. काय आहे मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेची बघा, योजनेचे लाभार्थी ई के वाय सी प्रक्रिया पूर्ण करण्यासाठी येथे क्लिक करा अशी एक पट्टी तुम्हाला दिसते, त्या पट्टीवर तुम्हाला क्लिक करायचं. आता ते काय म्हणते, इथे क्लिक करा, इथं क्लिक करायचं आपल्याला, ठीक आहे. आता क्लिक केल्यानंतर पुढचं सेम तुम्हाला अशा प्रकारे एक पेज तयार होतो तुमच्यासमोर. काय आहे त्या पेजवर, इथं लाभार्थ्याचा आधार क्रमांक दिलेला आहे. काय लाभार्थी आधार क्रमांक आहे, जो तुमचा आधार क्रमांक असेल तो तुम्हाला इथं टाकायचा आहे, एक दोन तीन चार पाच सहा सात जो काय असेल तो, ठीक आहे. त्याच्यानंतर इथं तुम्हाला एक कॅप्चा दिला एक नऊ तीन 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 आणि तो कॅप्चा तुम्हाला इथं टाकायचा आहे, ठीक आहे. एक नऊ तीन तीन आपण इथं टाकलेला आहे, ठीक आहे. खाली तुम्हाला काय दिलं आहे, आधार प्रमाणीकरणासाठी संमती दिलेली आहे. या संमतीला लक्षात ठेवा, सगळ्यांनीच करायचं आहे. मी सहमत आहे याला क्लिक करायचं आहे, मी सहमत आहे याला क्लिक करायचं. खाली तुम्हाला ओ टी पी पाठवा म्हणून देत आहे, या ओ टी पी पाठवायला तुम्हाला क्लिक करायचं. आता क्लिक केलं इथं तर तुमच्यासमोर अशा प्रकारे सरफेस येऊन जातं. इथं बघा काय दिलंय, ई के वाय सी मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना ओ टी पी टाका. तुम्ही ओ टी पी साठी क्लिक केले, तुम्हाला जो ओ टी पी तो ओ टी पी इथं येईल six nine six nine two seven. जो काय तुम्हाला ओ टी पी आला असेल तो ओ टी पी तुम्हाला इथं टाकायचा आहे. तो ओ टी पी टाकल्यानंतर इथं सबमिट नावाचं बटन आहे, दिसतंय का सबमिट, त्या सबमिट नावाच्या बटनला तुम्हाला क्लिक करायचं आहे. समजा आता तुम्ही सबमिट नावाच्या बटनला क्लिक केलंय, ओके. त्यानंतर पुढची प्रोसेस अशा प्रकारे तुमच्या समोर एक सरफेस येईल, सेम या प्रकारचं तुम्हाला दिसेल, वॉर्निंग म्हणून येईल तुम्हाला सेम. ई के वाय सी प्रक्रिया पूर्ण करण्यासाठी तुमच्या वडिलाचा किंवा तुमच्या पतीचा, बघा काय, तुमच्या वडिलांचा किंवा पतीचा माहिती द्यायची आहे. म्हणजे तुम्हाला आता इथं काय करायचं आहे, इथं एक तर तुम्ही विवाहित असेल तर तुमच्या नवऱ्याचा आधार कार्ड टाकायचं आहे, तुम्ही अविवाहित असेल तर तुमच्या वडिलांचा आधार कार्ड टाकायचं आहे, ठीक आहे, ओके. सेम पुढची प्रोसेस असं येणार तुम्हाला. मग काय करायचं, सेम तिथं काय आहे इथं, एक तर तुमच्या वडिलाचं आधार कार्ड टाकायचं किंवा मग नवऱ्याचा आधार कार्ड. इथं ते वडील किंवा नवरा, लग्न झालं असेल तर नवऱ्याचा आधार क्रमांक टाकायचा आहे, नसेल लग्न तर वडिलांचा आधार कार्ड टाकायचं. इथं बघा आता नवऱ्याचा एक दोन तीन चार पाच सहा सात बारा पर्यंत आपण आधार क्रमांक टाकलेला आहे. मग तुम्हाला काय इथं कॅप्चा दिलेला आहे, कॅप्चा दिला एक, हा कॅप्चा काय कॅप्चा दिला इथं चार एक तीन सहा तीन झिरो, तो कॅप्चा तुम्हाला इंटर कॅप्चा म्हणतोय. ठीक आहे, इथं टाकून द्यायचा चार एक जो कॅप्चा आहे. ठीक आहे, खाली सेम जसं तुम्ही अगोदर पाहिलं तसं सेम इथं आहे. आधार प्रमाणीकरणासाठी संमती द्यायची तुम्हाला, इथं तुम्हाला टिक करायचंय मी सहमत आहे आणि खाली तुम्हाला टाकायचं ओ टी पी पाठवा. आता हा ओ टी पी कोणाला जाणार आहे, हा ओ टी पी तुम्ही तुमच्या वडिलाचा आधार कार्ड टाकला असेल त्यांचा जो मोबाईल नंबर आधार लिंक आहे त्याच्यावर जाईल. तुम्ही जर तुमच्या नवऱ्याचा आधार क्रमांक टाकला असेल तर नवऱ्याचा जो काही मोबाईल नंबर आधारला लिंक आहे त्या नंबरवर हा ओ टी पी जाईल. ठीक आहे, ओ टी पी पाठवा क्लिक करायचं, ओ टी पी अशा प्रकारे इकडे येईल. मग इथं तुम्हाला ओ टी पी टाकायचा आहे. ठीक आहे, जो काही ओ टी पी असेल तुमचा एक दोन तीन चार पाच सहा तो ओ टी पी टाकायचा आहे. ओ टी पी टाकल्याच्या नंतर सबमिट नावाचं बटन आहे. ठीक आहे, दिसतंय का सबमिट? सबमिट केल्यावर तुम्हाला क्लिक करायचं आहे. सबमिटवर तुम्ही क्लिक केलं की तुमच्यासमोर अशा प्रकारे सरफेस दिसेल. ई के वाय सी प्रक्रिया पूर्ण करण्यासाठी माहिती द्या म्हणते. काय पूर्ण तुम्ही माहिती दिलेली नाहीये, ही ई के वाय सी प्रक्रिया पूर्ण करण्यासाठी तुम्हाला माहिती द्या म्हणून असा एक तुमच्या स्क्रीनवरती दिसेल. तुम्ही मोबाईल फॉर्म भरा किंवा लॅपटॉप फॉर्म भरा, अशा प्रकारे तुम्हाला स्क्रीनवरती माहिती मिळेल किंवा दिसेल. त्याच्यानंतर सेम इथं काय दिसेल, पुढची प्रोसेस ऑटोमॅटिक या प्रकारचं पेज तयार होईल. त्या पेजवर तुम्हाला काय असणार आहे तर इथं एक तर तुमच्या वडिलाचं नाव किंवा पतीचं नाव ऑटोमॅटिक येणार आहे. कशामुळं? कारण तुम्ही आधार क्रमांक टाकलाय, नंतर ओ टी पी टाकलाय, नंतर ही प्रोसेस ऑटोमॅटिक आलेली आहे. इथं एक तुमच्या वडिलांचं नाव असेल किंवा पतीचं पूर्ण नाव असेल. ठीक आहे, मग तुम्हाला माझ्या कुटुंबातील सदस्य, नियमित कायम कर्मचारी, सरकारी विभाग, असं काही तुम्हाला दोन ऑप्शन असणार, एक आणि दोन, इकडे दुसरं आहे, एक आणि इकडे दुसरं आहे. ह्या दोन्ही ठिकाणी तुम्हाला लक्षात ठेवायचं, येस करायचंय, येस होय करायचंय, दोन्ही ठिकाणी तुम्हाला होय करायचं आहे, येस करायचं आहे, नो अजिबात करायचं नाही किंवा नाही करायचं नाहीये, येस करायचं, याला टिक मार्क करायचं, येस हो. आणि मग तुम्हाला इथं सबमिट नावाचं बटन आहे, या सबमिट नावाच्या बटनवर क्लिक करायचंय. सबमिट नावाचं बटन क्लिक केल्यानंतरच्या बाजूला तुमची कास्ट आहे, तुमच्या कुठल्या कास्ट आहे, कास्ट इथे बघा दिसते तुम्हाला, जात प्रवर्ग, तुमचा जात प्रवर्ग कुठला आहे तो जात प्रवर्ग टाकायचा इथं. अनुसूचित जाती म्हणजे कोणती जात आहे अनुसूचित जाती बघा इथं, म्हणजे अनुसूचित जाती म्हणजे तुम्ही एस सी मध्ये आहात, जमाती म्हणजे एस टी मध्ये आहात, ठीक आहे, इतर मागासवर्ग म्हणजे तुम्ही ओबीसी मध्ये आहात, विमुक्त अ आहे म्हणजे व्ही जे ए आहे, व्ही जे ए, ठीक आहे. त्याच्यानंतर भटक्या जमाती ब एन टी बी आहे, ठीक आहे, एन टी बी. नंतर सी आहे म्हणजे एन टी सी आहे, ठीक आहे.
भटक्या जमाती ड आहे म्हणजे एन टी डी आहे आणि खाली काय विशेष मागास म्हणजे एस बी सी आहे आणि इकडे सर्वसाधारण ओपन दिलेलं आहे. यापैकी जे असेल ते तुम्हाला इथे टिकमार्क करायचं. ठीक आहे, टिकमार्क केलंय का? ओके, टिकमार्क केल्याच्या नंतर बघा एक सेकंड कुठे गेलं, हां ते टिकमार्क करायचे सेम सगळीकडे तुम्हाला हो हो करायचे आणि मग शेवटी सबमिटचं जे बटन आहे त्या सबमिटच्या बटनावर तुम्हाला तिकडे कोपऱ्यामध्ये क्लिक करायचे. आणि काय दिले बघा, लक्षात ठेवा, उपरोक्त एक आणि दोन दिलेली माहिती आहे ती खरी आहे, खोटी जर आढळली तर माझ्यावर काय कारवाई केली जाणार आहे. आणि ते टाकल्याच्या नंतर सबमिट करायचे. सेम तुमच्या समोर असं एक सरपेज येणार आहे. ठीक आहे, तुमची ई के वाय सी पडताळणी यशस्वीरित्या पूर्ण झालेली आहे. असे हिरव्या रंगाची जी पट्टी आहे त्या हिरव्या रंगाच्या पट्टीमध्ये तुम्हाला ते दिसल, काय दिसल बघा, सक्सेस नाव दिसल, तुमची ई के वाय सी पडताळणी यशस्वीरित्या पूर्ण झालेली आहे. असं झालं तर समजायचं काळजी करायची आवश्यकता नाही, तुमची ई के वाय सी पूर्णपणे पूर्ण झालेली आहे. काही लगे पाच मिनिटाच्या आतमध्ये पूर्ण तुमची ई के वाय सी जी प्रक्रिया आहे ती होऊन जाते. ई के वाय सी जी प्रक्रिया आहे पूर्णपणे तुमची पाच मिनिटं बी लागत नाही त्याला होऊन जाते. सगळ्यांनी करून घ्या, जेणेकरून पुढचे जे हप्ते तुम्हाला येतील. आणि याचा कालावधी दोन महिन्यापर्यंत तुम्हाला सांगितलेलं ई के वाय सी करायची. ज्या महिला आहेत ओरिजिनल, ओरिजिनल म्हणजे ज्या महिलांचं आता इथं सगळी माहिती क्लिअर होणार आहे. इथं एक तर नवऱ्याचं उत्पन्न काय आहे, सगळा सोर्स आधार कार्डमुळे माहिती होणार आहे. आधार लिंकला जे जे काही सोर्स असतील ते सगळे इथं क्लिक होणार आहे. ज्या पात्र असतील ई के वाय सी करण्याचं त्यांचं कारण हेच आहे की मूळ ज्या महिला आहेत, मूळ महिला, मूळ महिला म्हणजे मूळ महिला म्हणजे कुठल्या, ज्या महिलांना खरंच गरज आहे, ज्या गरीब आहे, ज्या अटीमध्ये बसतायत आणि ज्यांना पंधराशे रुपयाची गरज आहे, अशाच महिला इथून पुढे जे काय दोन महिन्याचा कालावधी दिला आहे, दोन महिन्यापर्यंत तुमची पूर्ण के वाय सी प्रक्रिया झाल्याच्या नंतर ओरिजिनल जो डेटा आहे तो सरकारपर्यंत लाडक्या बहिणीचा येईल आणि त्याच्यातून या ओरिजिनल डेटातून ज्या पात्र महिला असणार आहेत, ज्या पात्र म्हणजे ज्यांचं उत्पन्न अडीच लाखाच्या आतमध्ये आहे, कुठलंही सरकारी वाहन नाही, कुठलंही त्या ठिकाणी इन्कम टॅक्स भरत नाही, एक सर्वसाधारण घरच्या महिला आहे, गरीब आहेत, अशा सगळ्या महिला पात्र होतील आणि त्यांना रेग्युलर पंधराशे येतील. जेव्हा सरकार एकवीसशे रुपये देईल ते सुद्धा येतील. त्यामुळे सगळ्यांनी सगळ्यांनी ई के वाय सी करणं बंधनकारक आहे, करून घ्या. व्हिडिओ आवडला असेल यात काही शंका नाही, त्यामुळे सगळ्यांनी हा व्हिडिओ सर्व महिलांपर्यंत शेअर करा. तुमचे व्हॉट्सअपचे ग्रुप असतील सगळ्या ग्रुपवर शेअर करून द्या. ठीक आहे, आणि चॅनल नवीन आहेत सबस्क्राईब नसेल केलं तर सबस्क्राईब सुद्धा करून द्या आणि लाईक करून द्या एकदा. ठीक आहे, चलो थांबतोय.